ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
फायनान्स कंपनीमध्ये काम करीत असताना ऑफिसमधील गैरव्यवहार उजेडात आणलेल्या महिलेचा मानसिक त्रास देऊन विनयभंग करणाऱ्या दहा जणांविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडित महिलेच्या फिर्यादीवरून ब्रांच मॅनेजर निखिल पायमल्ली, किरण कुमार कापसे, दीपक पोगुल, सिद्धलिंग नवले, रविकांत बामणी, भीमाशंकर बिराजदार, बसवराज पाटील, मार्कंडे ताटी पामोल, सर्व राहणार सोलापूर, गौतम नायक कनकट्टे, संजय भाटिया राहणार मुंबई यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील पीडिता ही दाजीपेठेतील जमखंडी ब्रिज जवळ असलेल्या किस्त फायनान्स या कंपनीमध्ये काम करीत होती. पीडितेने फायनान्स ऑफिसमध्ये चालत असलेले गैरव्यवहार उजेडात आणले असल्याने तिला ऑफिसमध्ये काम करणारे ब्रँच मॅनेजर निखिल पायमल्ली, किरणकुमार कापसे, दीपक सिद्धलिंग नवले यांनी जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मानसिक व शारीरिक त्रास देऊन तिचा विनयभंग करून मनास लज्जा वाटेल असे कृत्य केले. तसेच रविकांत बामणी, भीमाशंकर बिराजदार, बसवराज पाटील यांनी पीडितेला ऑफिसमध्ये सांगेल ते काम कर, नाहीतर मुंबई ऑफिसमध्ये खोट्या तक्रारी करून कामावरून कमी करायला सांगू असे म्हणून वारंवार मानसिक त्रास दिला. त्याचप्रमाणे एरिया क्रेडिट मॅनेजर मार्कंडे ताटी पाहून याने पीडितेची तिच्या नातेवाईकांमध्ये बदनामी केली. कंपनीचा H R Gautam Nayankatte, legal head Sanjay Bhatia यांनी पीडितेने केलेल्या तक्रारीबाबत कोणत्याही प्रकाराची कार्यवाही न करता तू आमच्या फायनान्स कंपनीत काम करू नको, तू रिझाईन दे, तू कॅ कॅरेक्टरलेस आहेस असे बोलून तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून तिची बदनामी केली म्हणून जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक भांबिष्टे पुढील तपास करीत आहेत. याबाबतची अधिकची माहिती पोलीस आयुक्त mrajkumar यांनी दिली.
जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीत काल एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी बी एन एस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर एकोणऐंशी तीनशे एकावन्न दोन तीनशे च छप्पन्न दोन आणि तीन पाच कलम अन्वये अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यात किस्ट फायनान्स म्हणून फिनान्स कंपनी आहे, तिकडच्या ब्रांच मॅनेजर निखिल पायमल्ले आणि इतर आठ सर्व तिकडच्या कामगार आहे. त्यांनी हे जे पीडित महिला आहे तिला काही ऑफिशियल का कामानिमित्त काही हॅरास केलेलं आहे आणि त्यात sexual harassment at work place चा भाग आहे. त्यात हे जे पीडित महिला आहे ते खूप डिप्रेशनला होतं आणि आमच्याकडं अर्ज आल्यानंतर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार श्री राऊत आणि ए पी I Shrimati Bambishte यांनी पीडितांना बोलून, काउन्सिलिंग करून, त्याच्या म्हणणं तयारी करून काल आम्ही एफ आय आर दाखल करून घेण्यात आलेले आहेत आणि पुढील तपास आता चालू आहे.
सर, खरं तर जी पीडित.
ते पीडित महिला जे आहेत ते खूप स्ट्रेसला होतं, डिप्रेशनला होतं आणि नंतर आमचे ठाणेदार आणि ए पी I बामिष्टेंनी तिला बोलून काउन्सिल केलेलं आहे आणि आता she is in a better state of mind.